या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
अकोले तालुक्यातील गणोरे येथील स्मशानभूमीजवळील ग्रामपंचायतीची मालकी गट नंबर पाच मध्ये उष्णतेमुळे निर्माण झालेल्या आगीत पडीक गायरानाला आग लागल्याने ग्रामपंचायतीने वृक्षारोपण केलेल्या असंख्य रोपांचे नुकसान झाले, तर सुबाभूळ घायपत विलायती बाभळी जळून खाक झाली. यामुळे सुमारे दोन ते अडीच लाखांचे नुकसान झाले आहे.
अकोले तालुक्यातील गणोरे गावाच्या जवळील आढळ नदीजवळ स्मशानभूमीलगत ग्रामपंचायत मालकीचे गट नंबर पाच मोठे क्षेत्र व सरकारी गायरान आहे. यामध्ये दुपारी एक दीड सुमारास कडक उन्हाच्या उष्णतेमुळे लागलेल्या आगीने या परिसरातील गवत व झाडे झुडपे जळाली. वाऱ्यामुळे आग आणखीनच भडकत होती. ग्रामपंचायत मालकीचे गट नंबर पाच मध्ये करण्यात आलेल्या वृक्षारोपणातील मोठ्या प्रमाणात रोपे जळाल्याने मोठे नुकसान झाले. यावेळी सरपंच वंदना दातीर, उपसरपंच राजेंद्र आमरे, ग्रामविकास अधिकारी एकनाथ ढाकणे, ग्रामपंचायत सदस्य संतोष आमरे, बाळासाहेब शिंदे व ग्रामस्थांनी अकोले येथील अगस्ती कारखान्याच्या व संगमनेर नगरपालिकेच्या अग्निशमक बंबाच्या सहाय्याने आग आटोक्यात आणली. एस एन न्यूजसाठी राजेंद्र आमरे.
मालकीचा गट नंबर पाच वीस एकर क्षेत्र आहे. या ठिकाणी अचानक उन्हाने ग्रामपंचायतीच्या क्षेत्राला आग लागली, त्यामुळे फळबाग पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्वरित ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य, युवक मंडळ यांनी तातडीने आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. त्याचबरोबर अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे अग्निशमन आणि संगमनेर नगरपालिकेचे अग्निशमन या दोन्ही अग्निशमनाने तातडीने आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि आज आग नियंत्रणात आलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं आणि त्या ठिकाणी पाला पाचोळा पडलेला असल्यामुळं अचानक आगीनं पेट घेतला आणि संपूर्ण कार्यक्षेत्रामध्ये त्या आगीचे लोळ पसरले, त्यामुळे घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. तातडीनं आग आटोक्यात आणली. त्या सर्वांचं ग्रामपंचायतीच्या वतीनं आभार व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो. थांबतो. जय.